काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीतर्फे लोकसभेच्या सातारा मतदारसंघातील विद्यमान खासदार उदयनराजे भोसले यांचेच नाव अपेक्षेप्रमाणे घोषित झाले आणि त्यांच्या विजयासाठी कोरेगाव मतदारसंघात राष्ट्रवादीने कंबर कसल्याचे आमदार शशिकांत शिंदे यांच्या मेळाव्याने स्पष्ट झाले. पण राष्ट्रवादीच्या गडावर काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट विजयराव कनसे यांच्या गटाने राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर न जाण्याचा निर्णय घेतल्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या दुसऱ्या गटाच्या भूमिकेकडे लक्ष लागले आहे. त्यामुळे कोरेगाव मतदारसंघात आघाडीची एकत्रित प्रचार यंत्रणा कार्यरत होणार का याविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे. आघाडीचा उमेदवार निश्चित झाला असताना दुसरीकडे ही जागा शिवसेनेकडे राहण्याचे संकेत असल्याचे ताज्या घडामोडीवरून दिसत असले तरी या जागेसंदर्भात भाजपची अधिकृत भूमिका अद्यापही स्पष्ट न झाल्याने युतीचे कार्यकर्ते संभ्रमात आहेत. जिल्ह्यातील लोकसभेची जागा राखण्याची जबाबदारी पार पाडण्याचे एकमेव उद्दिष्ट सध्या राष्ट्रवादीतील सर्व नेत्यांपुढे आहे. विधानसभेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रभारी म्हणून आमदार शिंदे यांच्यासाठी लोकसभेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. याशिवाय विधानसभेत पक्षप्रतोद म्हणून ते आपली जबाबदारी पार पाडतील. त्यामुळे स्वाभाविकच जिल्ह्यातील लोकसभेची जागा राखण्याचे उठावदार कामगिरी करून नैतिक जबाबदारी त्यांच्यावर आहे. त्यासाठीच त्यांनी सर्वप्रथम कोरेगाव कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन वातावरण निर्मितीला चालना दिली आहे. उदयनराजे यांना देशात विक्रमी मताने निवडून आणण्याचे आवाहन करतानाच त्यांना स्टार प्रचारक म्हणून सर्वत्र फिरवले जावे अशी अपेक्षाही आमदार शिंदे समर्थकांनी या मेळाव्यामध्ये व्यक्त केली. दरम्यान या मेळाव्यामध्ये उदयनराजे यांनीही सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठवत केंद्रातील व राज्यातील सरकारच्या धोरणावर कडाडून हल्ला चढवला. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही उदयनराजे यांनी टीकेचे लक्ष्य केले. एरवीची त्यांची भाषणशैली सर्वश्रुत असताना कोरेगावातील मेळाव्यात मात्र सत्ताधाऱ्यांचा एक कडवा विरोधक अशी भाषणशैली कोरेगावकरांनी प्रथमच ऐकली. कोरेगावातील राष्ट्रवादीमध्ये चैतन्य निर्माण करण्यामध्ये उदयनराजे आणि आमदार शिंदे पहिल्यांदा मेळाव्यामध्ये यशस्वी ठरले आहेत. तरी या गडावरून अनेक अंगाने होणाऱ्या हालचाली सकारात्मक निर्णयासाठी बारकाईने टिपणे गरजेचे आहे असे दिसते.